अंबरनाथ शहरात वाढत्या भ्रष्टाचार, विकास कामातील अनियमितता आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेच्या विरोधात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आक्रोश व्यक्त करत मोर्चा काढला आहे. भारतीय जनता पक्षाच्या अंबरनाथ शहर विभागातर्फे आयोजित या मोर्चाला नागरिक आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नीम का पत्ता कड़वा है. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे, कोण म्हणते देणार नाही? अरे, कोण म्हणते देणार नाही? गली गली में शोर है. अरे, गली गली में शोर है. भारतीय जनता
मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू होऊन अंबरनाथ नगरपरिषद कार्यालयापर्यंत धडकला. भाजप तालुका सरचिटणीस व अंबरनाथ विधानसभा समन्वयक अभिजित गुलाबराव करंजुले यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. गेल्या काही दिवसात शहरातील पथदिव्यांची खराब स्थिती आणि अपूर्ण रस्ते दुरुस्तीमुळे नागरिकांमध्ये अव्यवस्था निर्माण झाली असून यामुळे चोरी, गुन्हेगारी वाढण्याची भीती वाढली आहे. मोर्चादरम्यान पालिकेच्या कार्यालयात मुख्य अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला.
केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे, परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात. या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की बोगस बिलं काढली जातात, कामं न करता बिलं काढली जातात, जनतेचा पैशाचा गैरवापर केला जातो. अतिशय घाणेरड्या पद्धतीने शौचालय आहेत, करोडो रुपये खर्च केले जातात, पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. मी सांगतो, मुख्याधिकारी साहेबांनी, मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं, मी त्यांना 1 लाख रुपये देईल. भाजी मार्केटचा प्रश्न आहे.
72 साली हे भाजी मार्केट बांधलेलं आहे. साधारणतः 30 ते 35 वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती, परंतु आजपर्यंत जवळजवळ 55 वर्ष होऊनसुद्धा ह्या भाजी मार्केटचं पुनर्निर्मिती झालेली नाही. रस्त्यांचा प्रश्न आहे. रस्ते 4 महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं, आत्ता तिथं खड्डे पडलेत. जर 1 महिना त्यांनी कामं नाही केली तर अभिजित करंजुले सरनी सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोकू आणि परत या नगरपालिकेत CO दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू.